तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे पाणीपुरी संग खाणारं तिखट पाणी किंवा रगडा पेटीसमध्ये सुद्धा ही चटणी लागते हिरवी. तर ही हिरवी चटणीचं मी पाणी करणार आहे. तर वेळ न घालवता आपण पटकन चटणी बनवून घेऊया. तर मी इथे कोथिंबीर घेतली आहे छान धुवून, पुदिना सुद्धा लागेल तर इथे पुदिना सुद्धा घेतला आहे थोडासा, अद्रकचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या. तुम्हाला जसं तिखट हवे पाणी तर तसं तुम्ही मिरच्या घेऊ शकता. अर्धा लिंबू लागेल, बी पडली असेल तर काढून घ्या. आणि याला थोडंसं पाणी टाकून बारीक वाटण करून घेऊया. मीठ टाकून घेऊया गरजेनुसार. तुम्ही बघू शकता इथे मी वाटण करून घेतलं आहे. गरजेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता या पाण्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. तर काळं मीठ लागेल आपल्याला. काळं मीठ नसेल तर जलजिराही चालेल. तर काळं मीठ घेतलं मी इथे अर्धा चमच आणि पाणीपुरीचा मसाला तो इथे एक ते दीड चमच टाकून घेतला आहे मी. आणि याला छान आपण ढवळून घेऊया. पाणी तुम्ही कमी जास्त टाकू शकता. तर छान झालं आहे पाणीपुरीचं पाणी, बघू शकता तुम्ही.